मित्रांनो, GVS Academy सर्वांचं स्वागत. आज आपण महिला व बाल विकास विभागांतर्गत पालघरमध्ये जी अंगणवाडी भरती येणार आहे त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आता ही भरती काही जे व्हिडिओ पाहणारे मुलं किंवा महिला असतात त्या म्हणतात की सर या भरती तर ऑलरेडी होऊन गेलेले आहे किंवा पुढं हे फेक आहे सगळं, सर ही भरती येणार नाही. तर मी तुम्हाला पुढं काही स्क्रीनशॉट दाखवणार आहे की भरती काय येऊ शकते आणि याचं कारण पण तसंच आहे. 2024च्या निवडणुका लागल्यात आता, म्हणजे काही दिवसांनी आचारसंहिता सुरू होईल. तर तुम्हाला 2024च्या निवडणुकीच्या अगोदर मोठी अंगणवाडीची भरती येणार होती, तर ती आता काही पोस्टपोन, काही महिलांचं आंदोलन सुरू आहे त्याच्यामुळे ती लांबली होती. तर ती भरती काही फक्त 4 ते 5 पोस्ट भरून घेतली त्यांनी प्रत्येक जिल्ह्यावाईज. तर ती भरती मोठी येणार होती, ती आता 2024 नंतर सुरू होणार होती, आता ती सुरूच होईल. तर आपण थोडा अंगणवाडीचा इतिहास पाहू की हे थोडं फार याची माहिती असायला पाहिजे. तर सुरुवातीला जे अंगणवाडीचा इतिहास म्हणजे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा जी निवड आहे किंवा त्यांचा जे आयोग स्थापन केला तो 1975 रोजी झाला होता. यांची जी संस्थापक आहे किंवा संस्था जी संस्थापक म्हणतो आपण, जी त्यांची निर्माण केली ती भारत सरकारने केलं होतं. याचा जो प्रकार आहे तो सरकारी संस्था म्हणून ओळखल्या जाते. ही कायदेशीर याला मान्यता आहे का? तर हो, सरकारी मान्यता याला, ही सरकारी संस्था आहे. याचा जो उद्देश आहे तो मुलांची भूक आणि कुपोषण विरुद्ध लढा देण्यासाठी या संस्थेची स्थापना केली होती. ही झाली याचा थोडाफार इतिहास. आता सर्वात महत्वाचा जी तुमची पालघर आहे, आता पालघरमध्ये ही भरती येणार तर पालघरविषयी माहिती हवी असायला पाहिजे आणि मी त्याच्यावरून तुम्हाला सांगू शकतो की भरती तुम्हाला काय येऊ शकते. पहिली गोष्ट, आता जी पालघरची निर्मिती झाली ती 1 ऑगस्ट 2014 रोजी झाली होती. हा 36वा नवीन डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा तयार झाला. त्याच्यानंतर याच्यामध्ये असं की ही जी डिस्ट्रिक्ट आहे पूर्ण, त्याचं जे हेक्टर आहे ते 4,69,699 असं हेक्टर एवढं जिओग्राफिकल म्हणजे भौगोलिक एरियाला अवेलेबल आहे. या पूर्ण पालघरला 1008 अशी विलेज आहे या गावाला पालघरमध्ये. आणि पूर्ण जे सब विलेज आहे म्हणजे छोटे छोटे खेडे असतात ते 3818 आहे. आणि पूर्ण ज्या ग्रामपंचायती 477 ग्रामपंचायत. आता मला एक सांगा, जर तुमच्या प्रत्येकाच्या गावामध्ये एक ग्रामपंचायत असते किंवा गट ग्रामपंचायत असते, आता हिच्यामध्ये व्हिलेज किती आहे? 1008. तर 1008 आणि यांनी भरती किती घेतली तुम्हाला मी भरती दाखवतो आता. ही जी दोन्ही ही भरती 28 जुलै 2023 रोजी झाली होती. हिची अंतिम तारीख आपण फॉर्म घेऊन भरला, काही महिलांची निवड झाली. मला सांगा, या 8 पदे त्यांनी फक्त भरून घेतली होती आणि ते बी कुठं? मोखाड, त्याच्यानंतर वाडा, विक्रमगड आणि तलासरी तालुक्यामध्ये याची भरती झाली. आता बाकीच्या गावामध्ये महिलांचं काम नाही का? त्याच्यानंतर अंगणवाडी भरती का त्यांना भरती भरायची नाही का? तर ते भरायची, तर ती येण्यासाठीच आता 2024 मध्ये त्यांना वाट पाहावी लागली. तर ही भरती प्रत्येक गावाला एक जर महिला बी निवडायची म्हटलं तर तुम्हाला टोटल 1000 पदं त्यांनी दिले पाहिजे होते. आता ते आंदोलन, काही महिलांचं पगारवाढ भत्ती किती त्यांची झाली, आंदोलन झाल्यानंतर क्लिअर झाल्यानंतर तुमची भरती सुरू होऊन जाईल. तर टोटल तुमची पालघरमध्ये त्यांनी 500 प्लस तरी जागा आणायला पाहिजे आणि येतीलच, कारण की खूप मोठ्या अशा जागा व्हॅकन्सी रिकाम्या आहे की महिला बालवाडीमध्ये महिलाच नाही, त्याच्यामुळे आता ही भरती 500 प्लस येण्याची दाट शक्यता आहे. तर तुम्ही अभ्यासाला लागा. आता एक सांगतो की काही महिलांचं असं म्हणणं आहे की सर यांना बाकीच्या महिलांना पेपर असतो का, तर फक्त एकाच अशी पोस्ट आहे जी महिला अंगणवाडी पर्यवेक्षिका यांना फक्त पेपर असतो आणि त्यांचा सिलेबस मी व्हिडिओमध्ये दिले आहे का, तर तुम्हाला तो वरती लिंकवर जा, त्याच्यावर तुम्हाला टोटल व्हिडिओमध्ये याचा सिलेबस दिलेला आहे. आता आपण एकदा थोडीशी ती मागची भरती कशी आली होती त्याबद्दल पाहूया. त्यांनी पदाचं नाव कोणतं, फक्त अंगणवाडी मदतनीसाठी भरती घेतली होती. टोटल पदे 8 होते, म्हणजे अख्ख्या जिल्ह्यामध्ये 8 पदे त्यांनी घेतले. त्यामध्ये मोखाड, वाडा, विक्रमगड आणि तलासरी तालुक्यामध्ये त्यांनी भरती घेतली. त्यांची जी शैक्षणिक पात्रता दिली ती 10वी पास होती आणि त्यांनी वयोमर्यादा फक्त 18 ते 35 दरम्यान ठेवली होती. आता आपण पुढं कशी भरती होऊ शकते ते आपण पाहूया. आता तुम्हाला जी भरती येणार आहे तो विभाग म्हणजे महिला व बालविकास विभाग माहीतच आहे. याचं जे नाव आहे ते पालघरमध्ये ती येऊ शकते. याच्यामध्ये जे पद आहे ते सुपरवायझर, वर्कर आणि हेल्पर असे 3 मुख्य पदे पाहायला मिळतील. याची जी टोटल वयोमर्यादा ठेवली ती 18 पासून ते 40 पर्यंत आहे. आता याच्यामध्ये काही 43 मध्ये पण तुम्ही फॉर्म भरू शकता, ते आपण पाहूया पुढे. याची योग्यता आता त्यांनी 8वी पासून 12वी आणि डिग्री पर्यंत ही भरती देणार आहे. आता तुम्हाला एक सांगायचं झालं तर तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट सांगतो, ही womenchild.maharashtra.government.in वर जा, तिच्यावर सध्या ऑनलाईन फॉर्म भरणं चालू आहे, तुम्ही ते भरून टाका. जेव्हा ही ॲड येईल तर तुम्ही ती ॲडचं रूपांतर तुमच्या ॲडमध्ये करू शकता. तर तुम्ही फॉर्म भरण्यासाठी मी लिंकमध्ये एक डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन टाकेल, त्याच्यावर जाऊन तुम्ही फॉर्म भरा. आता याच्यामध्ये पोस्ट पाहिजे झालं तर याच्यामध्ये आता अकोला म्हणजे आपण अकोल्याचं ऑलरेडी बनवलेलं आहे, त्याच्यामुळे हीच एक आपलं PDF लागली. तर इथं पालघरची जी भरती ती अशा प्रकारे, इथं आशा सहयोगी ही एक पोस्ट आहे. त्याच्यानंतर आशा अंगणवाडी पर्यवेक्षिका, तर अंगणवाडी परीक्षेसाठीच फक्त पेपर असतो. त्याच्यानंतर मदतनीस आहे अंगणवाडी आणि अंगणवाडी सेविका आहे. हा फॉर्म तुम्ही ऑनलाईन भरू शकता आणि ऑफलाईन भरू शकता, तर ते आपण पुढे पाहूया. आता याच्यामध्ये तुमची शैक्षणिक पात्रता कोणती लागते त्याच्याबद्दल पण डिटेल माहिती घेऊ की जर तुम्हाला समजा हा फॉर्म भरायचा असेल तर तुमच्याकडे शैक्षणिक पात्रता कोणती असायला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं, जर तुम्हाला अंगणवाडी मदतनीस म्हणून फॉर्म भरायचा असेल तर तुमच्याकडे 8वी आणि 10वी पास असायला पाहिजे. जर तुम्ही अंगणवाडी का सेविका म्हणून जर बनायचं असेल तर तुम्ही 10वी आणि 12वी पास असायला पाहिजे. आणि जर तुम्हाला अंगणवाडी परीक्षिका बनायचं असेल तर तुमच्याकडे पदवी असायला पाहिजे. याचा जर मिनिमम ॲव्हरेज शिक्षण पाहिलं तर ते 12वी उत्तीर्ण असायलाच पाहिजे तुमच्याकडे. त्याच्यानंतर तुम्हाला जर समजा तुम्ही डिग्री कंप्लीट असेल किंवा 12वी नंतर जास्त शिकला असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जातं. आणि तुमच्याकडे जर कम्प्युटरचं सर्टिफिकेट असेल म्हणजे CCC MS CIT तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आता याचं जर तुम्हाला डिटेल माहिती किंवा कम्प्युटर सर्टिफिकेट हवं असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले किंवा हा नंबर आहे 7058047323, ह्या नंबरवर मला व्हॉट्सअपवर कॉल किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करा, मी तुम्हाला डिटेल माहिती सांगेल.
आता याच्यानंतर अंगणवाडी भरतीसाठी लागणारी कागदपत्रे कोणती, खूप महत्त्वाचा असा पॉईंट आहे. आता हा गरजेचा का, तर समजा तुमची ॲड आली तुमच्या जिल्ह्यामध्ये आणि तुमच्याकडे डॉक्युमेंट्स अवेलेबल नसेल तर तुम्ही फॉर्म भरणारच नाही आणि फॉर्म भरा नाही तर तुमची वॅकन्सी चालली जाईल. आणि जर तुमची लागण्याचे चान्स जास्त असेल, म्हणजे तुम्ही शिक्षण घेतलेलं आहे, चांगलं शिकलेलं आहे आणि तुम्हाला तुमच्या नवऱ्याच्या घरी तुम्हाला काहीतरी रोजगार हवा असेल तर तुम्ही हा डॉक्युमेंट जमा करा. अंगणवाडीमध्ये लागण्याचे चान्सेस जास्त असतात. पहिली गोष्ट, तुमच्याकडे आधार कार्ड अपडेट असायला पाहिजे. आधार कार्ड म्हणजे जे तुमचं 10 वर्षा अगोदर जे काढलेलं असतं आपण ते अपडेट करत नाही. तुमचा फोटो, तुमची जन्मतारीख, तुमचा नंबर हरपला तुम्ही अपडेट करत नाही, तो अपडेट करत चला, म्हणजे आधार कार्ड अपडेट ठेवा. त्याच्यानंतर तुमच्याकडे उत्पन्न दाखला असायला पाहिजे, म्हणजे तुमचं उत्पन्न किती आहे ते तुमच्या नवऱ्याचं असतं ते तुम्ही दाखवू शकता. तुमच्याकडे राशन कार्ड असायला पाहिजे. तुमच्याकडे काही एखाद्या ठिकाणी कामाचा अनुभव असेल त्याचे प्रमाणपत्र जोडा. त्यानंतर तुमच्याकडे कास्ट असायला पाहिजे. शैक्षणिक पात्रता म्हणजे तुम्ही डिग्रीची वर फॉर्म भरता तर डिग्रीची मार्कशीट असेल, दहावीचं असेल तर दहावीची मार्कशीट, बारावीचं असेल तर बारावीची मार्कशीट, अशा मार्कशीट जमा करून ठेवा, ते तुम्हाला कामी येईल. अधिवास प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचं डोमिसाईल तुम्हाला लागेल, तर तुम्ही ते काढून ठेवा आताच. जेव्हा फॉर्म ॲड येईल तेव्हा तुम्हाला ते लागेल. आता महत्त्वाचं, जर तुम्हाला अंगणवाडी परीक्षेसाठी मी सांगितलं की फक्त दोन अशी एक एक्झाम आहे की ती फक्त अंगणवाडी परीक्षेसाठी घेतली जाते, तिच्यामध्ये ते पण इथलं सोपं आहे का एवढं अवघड नसतो पेपर. तिच्यामध्ये तुम्हाला इंग्रजीसाठी 25 प्रश्न असतात, मराठीसाठी 20 प्रश्न असतात, GK साठी 25 प्रश्न आणि बुद्धिमत्तेसाठी 25 प्रश्न टोटल. आणि यांची जी लेवल आहे ती पूर्ण पदवी लेवलची असते, म्हणजे डिग्री लेवलची असते. याचा परीक्षेचं माध्यम असतं म्हणजे इंग्रजी पेपर इंग्लिशमध्ये होतो, बाकी सर्व पेपर इंग्लिश किंवा मराठीमध्ये देऊ शकता तुम्ही. एकूण प्रश्न पाहायला झाले तर 100 प्रश्न असतात, 200 गुणासाठी 200 गुणाचा हा पेपर असतो. इथे निगेटिव्ह मार्किंग नाही, म्हणजे तुमचा प्रश्न चुकला तुम्हाला निगेटिव्ह मार्क दिला जात नाही, त्यांना घेऊ. आणि लास्टमध्ये हा पेपर असतो तो 1.5 तासाचा असतो, म्हणजे तुम्ही 1.5 तासामध्ये हा पेपर आरामशीर सोडवू शकता 100 प्रश्न. आता पुढे पाहायला झालं तर आपण पाहूया सगळे पगार आणि पात्रता. तर सांगायचं झालं तर तुम्ही प्रत्येक जण पैशासाठी काम करणार आहे, त्याच्यामुळे तुमचा पगार पण चांगला असायला पाहिजे. तर तुम्ही अंगणवाडी परीक्षेचा पेपर दिला तर तुम्हाला पगार हा 9,300 पासून तर 34,800 पर्यंत हा पगार असतो. हा बेसिक पे झाला. याच्यामध्ये तुम्हाला 4100 रुपये हे एक्स्ट्रा म्हणजे तुमचा जे राहणी भत्ता दिला जातो, फिरण्यासाठी जे तुमचं लागणार हे ते पण दिलं जातं. हे झालं तुमचं वेतन. आता याच्यामध्ये वय का असायला पाहिजे, तर वयाचं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही 18 वर्षाच्या पेक्षा जास्त असायला पाहिजे आणि 38 पेक्षा जास्त नको. म्हणजे तुमचं वय कमीत कमी 18 जास्तीत जास्त 38. पण जर तुम्ही मागासवर्गीय म्हणजे SC ST OBC मध्ये येत असाल किंवा अपंग महिला असाल किंवा त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असाल तर तुम्ही वयाच्या 43 पर्यंत हा फॉर्म भरू शकता. आणि जर समजा तुम्ही भूकंपग्रस्त काही समजा कर्मचारी असाल निवडणुकीचे किंवा तुम्ही शासकीय कर्मचारी असाल तर तुम्ही 45 वयापर्यंत हा फॉर्म भरू शकता, तुम्हाला चालतं. आता हा फॉर्म आपण अप्लाय कसा करू शकतो ते लक्ष द्या. जर तुम्हाला जर कम्प्युटरचं नॉलेज असेल किंवा मोबाईलचं नॉलेज असेल तर तुम्ही स्वतः एका मी दिलेल्या वेबसाईटवर जा, तिच्यावर जाऊन अधिकृत वेबसाईट एखाद्या राज्याची किंवा पालघरची वेबसाईट असते त्यावर जा, अंगणवाडी भरतीमध्ये ऑप्शन निवडा. किंवा तुम्हाला मी सांगितलं की चाइल्ड womenchild.maharashtra.government.in वर जा, तिच्यावर अंगणवाडी सेविकेसाठी फॉर्म अप्लाय करा. तुम्हाला स्वतः भरता तर स्वतः भरा, नसेल तर तुम्ही एखाद्या ऑनलाईन सेंटरकडे जा, त्याच्याकडून फॉर्म भरून घ्या. त्याच्यात तुम्हाला तिथं काय काय लागतं ते लक्षात घ्या. तर तुम्हाला शैक्षणिक पात्रता डॉक्युमेंट दिले लागतात, तुमचं नाव पूर्ण, तुमचं वडिला, तुमच्या पालकाचं नाव, मोबाईल नंबर, जन्मतारीख आणि पत्ता, तुमची ही सर्व माहिती तिथे लागेल. आता तुम्ही सांगसाल की सर आम्ही एखाद्या अशा खेडेगावात राहतो की इथं शक्यता ऑनलाईनची शक्यता नाही, तर तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरू शकता. ऑफलाईन कसा असतो ते पहा. तुमच्या प्रत्येकाच्या गावात किंवा गट ग्रामपंचायत असते, तर तुम्ही तिथेच जा, तिथे तुमचे डॉक्युमेंट मी जे सांगितले ते डॉक्युमेंटचे झेरॉक्स काढा आणि तुमचा बंच तुमच्या ग्रामपंचायतमध्ये द्या आणि त्याची OC घ्या. म्हणजे त्याच्यानंतर तुम्हाला ॲड जेव्हा येईल तेव्हा ते ग्रामपंचायतमध्ये जेव्हा ॲड येईल तेव्हा तुमचा तो फॉर्म पहिला जाईल. त्याच्यानंतर तुम्ही जर समजा शहरा ठिकाण असाल तर तिथं महानगरपालिका, त्याच्यानंतर नगरपालिका असतात, तिथे एक विभाग असतो बाल विकास विभाग, त्याच्या महिला व बाल विकास विभाग म्हणतो त्याला. तिथे जाऊन तुम्ही ऑफलाईन फॉर्म सबमिट करा, तिथेही तुमचा फॉर्म घेतला जातो. त्यानंतर आता तुमचं सिलेक्शन कसं होणार ते पहा. समजा तुम्ही जर प्रवेशिकाचा फॉर्म भरला, तिथे पेपर द्यायचा, त्याच्यानंतर मेरिट लिस्ट लागत असते. आणि जर तुम्ही फक्त सेविका मदतनीस म्हणून फॉर्म भरला असाल, ते हेल्पर म्हणून फॉर्म भरला असाल, तर तुमचं जे 10वीचं 12वीचं 8वीचं जे मार्कशीट असतात त्याच्यानुसार तुमची गुणवत्ता यादी तयार होत असते. त्या गुणवत्तेनुसार तुमचे जेवढे जास्त मार्क असतात त्याच्यानुसार लिस्ट लागते. त्या लिस्टमध्ये त्यांचं नाव आल्यानंतर तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी बोलावलं जातं, म्हणजे तुमचे मार्क डॉक्युमेंट घेऊन बोलावलं जातं. तिथेच तुमचा इंटरव्ह्यू घेतला जातो. आणि जेव्हा तुमचा इंटरव्ह्यू घेतल्यानंतर तुम्हाला महिला व बाल विकास विभागाची एक ऑनलाईन वेबसाईट दिलेली आहे मी ती, तिच्यावर तुमचा रिझल्ट पब्लिश होत असतो. तो पब्लिश झाल्यानंतर ज्यांचं त्या महिलांचं नाव त्या लिस्टमध्ये असेल त्यांचं सिलेक्शन झालं, ते कोणत्या गावाला काम करू शकतात हे त्यांना तिथे कळतं. तर एकदा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणीपर्यंत, कारण की हा व्हिडिओ फक्त महिलांसाठीच कामीचा आहे, कारण की हा महिलांसाठी भरती असते. पण महिला म्हणजे तुमच्या घरात पुरुष असतात, म्हणजे वडील, आपले वडील, आपला भाऊ, आपला नवरा यांच्यापर्यंत हा व्हिडिओ दाखवा, कारण की तुम्हाला गरज आहे या कामाची. आणि काही या भरतीबद्दल काही प्रॉब्लेम असतील तर कमेंट करा. व्हिडिओ आपला चॅनल सबस्क्राईब करा, कारण की येणारी पूर्ण अंगणवाडी भरतीबद्दल आपण सगळी माहिती या व्हिडिओ पाठ टाकणार आहे, या चॅनलवर टाकणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ सबस्क्राईब करून ठेवा. त्याच्यानंतर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.